नमस्कार, आज आपण अंडा करी कशी करायची ते बघूया. सात अंडी उकडून घेतलेली आहेत मीठ टाकून. त्याच्यामध्ये खडे मसाले आहेत जसं की धने, जिरे आणि तीळ आहेत, कांदा, टोमॅटो, खोबऱ्याचे काप आहेत, प्लस आठ सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडं एक इंच आलं आणि प्लस खडा मसालामध्ये दोन मिरे आणि एक दालचिनी छोटा तुकडा आणि जिरे घेतलेला आहे. आता आपण आहे ना सगळे सुके जिन्नस आणि कांदा वगैरे जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्त वेळ भाजायचा नाही आहे, लगेचच थोडा लाल झाला की काढून घेतला आहे. खोबऱ्याला पण थोडंसं लालसर कलर आला की काढून घेतला आहे. त्याच्यानंतर आपण जे धणे आहेत धणेसुद्धा हलके भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर तीळ तीळ भाजलेले आहेत, खडा मसाला, जिरे, दोन मिरे आणि दालचिनी, एक लवंग आणि एक इलायची असं पण भाजून घेतलेलं आहे. हे सगळं जे मिश्रण आहे सगळं भाजून घेतलेलं ते सगळं मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं. थंड केल्यानंतर थोडी कोथिंबीर घालायची आणि आपलं मस्त एक मसाला वाटून करून घ्यायचा. कढई घेऊन त्याच्यामध्ये ना दोन पळी तेल टाकायचं. आपल्याला आहे ना थोडासा भाजीला कलर यावा म्हणून आपण थोडी एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. बेडगी मिरची पावडर टाकल्यानंतर लगेचच वाटण केलेलं जे आहे ते पण त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं. एक पाच मिनटं जेव्हा मसाला शिजेल त्यावेळेस आपल्याला आता अजून एकदा हलवून घ्यायचं आहे. सलग हलवायचं कारण भाजी लागू शकते खाली. हळद टाकलेली आहे एक चमचा आणि अजून एक चमचा जो आहे तो गरम मसाला आणि एक जे आहे ते लाल तिखट मिरची पावडर आहे ती पण टाकलेली आहे. गरम मसाला आणि लाल लाल मिरची पावडर एवढंच टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यात ना थोडासा मसाला जेव्हा तेल सुटायला लागेल तेव्हा लगेचच टोमॅटो टाकायचा. टोमॅटो एकदम नरम झाला की मग पुन्हा एकदा तेल सुटेल, हलकं पाणी टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये मसाल्याचं उरलेलं आणि हलवून घ्यायचं. त्याच्यासोबतच ही जी अंडी आहेत आता उकळून साल काढून घेतलेली ती पण मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. एक दोन मिनटं परतल्यानंतर गरम पाणी टाकलेलं आहे मी. छानशी उकळी येऊन द्यायची. दहा मिनटं उकळी आल्यानंतर मीठ टाकून घेतलेलं, कोथिंबीर टाकून मस्त सर्व करायची आणि खरंच खूप छान आणि मस्त लागते झणझणीत. भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत लागणार खूप मस्त. Thank you. Subscribe करा चॅनलला आणि धन्यवाद.